पाण्याचं व्यवस्थित रुटीन लागलं आहे, अजून काय पाहिजे? तरुण तडफदार उमेदवार आहेत, त्यांच्याकडनं जनतेच्या खूप अपेक्षा आहेत आणि ते निश्चित पूर्ण करतील आम्हाला खात्री आहे. सगळी आश्वासनं पूर्ण केली जातील टक्के त्यांच्याकडनं आम्हाला मिळणार यात तीळ मात्र पण शंका नाही.
शिवसेनेचं काम काय आहे दिघंचीमध्ये?
काम एक नंबर आहे.
केलेलं आहे.
राहिले कुठलेही काम करणारे व्यक्ती ही शिवसेना. टक्कर देऊन नव्हते काय आज निवडून आले.
भाजप आहेत, पण आता कसा युवा चेहरा आलेला आहे. विपक्ष होते, सगळे होते, पण काम कधी झालेलं नाही.
नमस्कार.
आपलं नाव काय?
अजित माधव गोडबोले, पशुखाद्य व्यापारी, दिघंची.
आपल्या प्रभागामध्ये कोणत्या जास्त पक्षाचा प्रभाव आहे?
शिवसेना एकनाथ शिंदे गट.
भाजप पण आहे की.
कमी आहे.
शिवसेनेचं काय काम?
भरपूर कामं केली सरपंचाने. गावातली गटराची कामं केली, रस्त्याची कामं केली, गाव सुशोभीकरण केले, पाण्याचं व्यवस्थित रुटीन लागले, अजून काय पाहिजे?
शिवसेनेचा जो उमेदवार दिलेला आहे,
तरुण तडफदार उमेदवार आहेत, त्यांच्याकडनं जनतेच्या खूप अपेक्षा आहेत आणि ते निश्चित पूर्ण करतील आम्हाला खात्री आहे.
तुमच्या गावात असं एखादं काम कोणतं राहिलेलं आहे का?
आहेत, एक दोन कामं राहिली ते ते सांगितलं की परवा त्यांची मुलाखत झाली.
काय सुचवाल मग तो पृथ्वीराजला तुम्ही काय त्या आमच्या माध्यमातून तुम्ही त्यांना काय आव्हान कराल?
हो, तुमच्या माध्यमातून त्यांच्यावर कालच मुलाखत झालेली आहे. त्यांनी सांगितले सर्व कामं थोडे दिवसात पूर्ण केली जातील, तुमची आश्वासनं सगळी आश्वासनं पूर्ण केली जातील.
एक तरुण चेहरा आहे, काम करेल का?
100% कामाची हमी 100% त्यांच्याकडनं आम्हाला मिळणार यात तीळ मात्र पण शंका नाही.
नमस्कार, आपलं नाव काय?
रमेश हनुमंत माने.
आपण कोणत्या म्हणजे याच्यात येतं जिल्हा परिषद?
हेच बीटमध्ये दिघंचीत.
दिघंची. तुमच्या दिघंचीत उमेदवार कोण दिलेला आहे?
पृथ्वीराज तानाजी पाटील.
कोणत्या पक्षात उमेदवार आहे त्यांचे?
शिवसेना.
शिवसेना. शिवसेनेचं काम काय आहे दिघंचीमध्ये?
काम एक नंबर
त्या दिघंची गावचा सरपंच कोणता, शिवसेना का भाजपचा आहे?
आहे. शिवसेनेचा.
मग त्यांचं काम
एक नंबर काम.
असं कोणतं काम आहे का तुमचं बाबा ते राहिलेलं आहे?
काय राहिले कुठलेही काम करणारे व्यक्ती ही शिवसेनाच.
पृथ्वीराजकर एक तरुण चेहरा म्हणून बघितलं जातंय, काम करेल का?
होय, एक नंबर, 100%.
पुढचा उमेदवार जो आहे त्याला तो टक्कर देईल का?
टक्कर देऊन नव्हते काय आज निवडून आलेत.
तर युवराज शिलवंत.
आपलं नाव काय? आपल्या दिघंची गटामध्ये कोण जिल्हा परिषदला उभा आहे मग?
पृथ्वीराज भैया.
कोणत्या पक्षात उभा आहे तुम्ही? म्हणजे उमेदवार भाजप पण आहे इथं.
शिवसेना. भाजप आहेत, पण आता कसा युवा चेहरा आलेला आहे, त्यामुळे युवा चेहरा काम करणार आहे. म्हणजे युवा चेहरा आता ह्याच्या अगोदर बी होते, सगळे विपक्ष होते, सगळे होते, पण काम कधी झालेलं नाही आता, त्यामुळं तरुण चेहरा आहे.
एक तरुण चेहरा आहे, तुम्ही एक तरुण आहात, तुमचे प्रश्न तेवढ्याच ताकदीने मांडू शकतील का ते?
हां, 100% मानू शकतो.
तुमच्या एखाद्या दिघंची गावामध्ये एखादा कुठला प्रलंबित प्रश्न आहे का, तो बाबा तुमचा खूप दिवसापासून आहे आणि तो झाला नाही?
आता शब्द तर पूर्ण आपलं झालेले आहेत, तरी पण काही असलं तर ते पूर्ण करतील.
तुमच्या इकडं शेतीविषयक, आपल्या आता इथं दिघंची गाव आहे म्हटल्यानंतर ना दुकान आहे, तिथले काय प्रश्न, रोडचे, आरोग्य विभागाविषयी, लाईटविषयी काय समस्या?
काही नाही, आता जी लाईटचे प्रॉब्लेम होता ती त्यांनी आम्ही त्यांना पहिलाच कळवलेला होता, ती लाईटचा प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व्ह झालेला आहे.
तुमच्या इकडे दिघंची गावामध्ये पाण्याचा, टेंभूच्या पाण्याचा काय आलेत का?
टेम्पोचं पाणी आलेलं आहे, ती काही दिवसात आम्हाला ती म्हणजे लाईन झालेली आहे, पूर्ण लाईनचं काम झालेलं आहे.
त्या पाण्यामुळे तुम्हाला काय फायदा?
फायदा शेती ही सगळं म्हणजे त्याच्यावर सगळं चालणार आहे आता इथून पुढे.